नमस्कार, Annapurna Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज रेसिपी बनवत आहे मी कॉर्नचे पकोडे. कॉर्नचे पकोडे बनवणार आहे. बघा, असं कॉर्न घेतलेलं होतं, याला पूर्ण सोलून घेतलं तर हे पूर्ण दाणे असे निघाले. किती छान आणि मस्त ताजे फ्रेश दाणे आहे. याला मी मिक्सर पॉटमधून काढून घेत आहे. बघा, हे स्पेशल तुमच्यासाठी मी रेसिपी आणलेली आहे. सकाळी सकाळी जर मुलाला नाश्ता द्यायचा असेल तर याची पराठे पण बनतात. मी हे रेसिपी पराठ्याची पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि याचे मी आता कॉर्न पकोडे बनवणार आहे. याला जास्त बारीक करायचं नाही, असं काढून घ्यायचं. झालेलं आहे. यामध्ये मी दोन ते तीन तीन चम्मच कॉर्नफ्लोअर घातलेला आहे, कारण हे पूर्ण याला पाणी सुटते. स्वीट कॉर्न आहे ना, याला पाणी सुटते, त्यामुळे कॉर्नफ्लोअर घालावं लागते. तर पूर्णपणे मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला जर वाटलं जास्त पातळ आहे तर अधिक पुन्हा कॉर्नफ्लोअर घालायचं आणि घालायचं नाही. एक मिक्स हर्ब घातलेला आहे. वाटलं तर ओरेगॅनो पण घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातलेलं आहे मी. चिली फ्लेक्स घालत आहे एक चम्मच. हे रेडी झालेलं आहे, छान मस्त. यामध्ये थोडा टेस्टसाठी तसा नाही घातला तरी चालेल, पण मी लसूण जिऱ्याचा अद्रकचा पेस्ट घातलेला आहे, थोडा घातलेला आहे. हे रेडी झालेलं आहे. तेल पण आपण पॅनमध्ये तेल पण घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. हे बघा, आता आपण याचे भज्जे काढणार आहे. हे असे, हे बघा, छान कुरकुरीत. गॅस छोटा असावा, मस्त कुरकुरीत होणार. याला स्वीट कॉर्न पकोडा म्हणतात. तर मस्त कुरकुरीत आणि नमकीनवाले पकोडे हे बनवलेले आहे मी. ही रेसिपी मस्त ब पूर्णपणे बघा आणि मस्त करा आणि मजेने मस्त आनंदाने खा.
खूप टेस्टी झालेले आहे. मस्त झटपट क्रंची नाश्ता आणि सकाळी सकाळी तर खूपच छान वाटणार. मस्त गरम गरम कुरकुरीत नाश्ता घ्यायचा आणि चहा घ्यायचा. असे नवीन नवीन रेसिपी मी टाकणार, तुम्ही बघा, बनवा आणि मजा घ्या. बघा किती छान आणि मस्त, खूप सोप्या पद्धतीने नाश्ता, खूपच झटपटी, पाच मिनिटात नाश्ता होते, पाच मिनिटात. पैकी असे छोटे छोटे गोळे करून टाकायचे, तर ते असे पसरणार नाही. मस्त गोल करायचे आणि एक एक करून घालायचे त्यामध्ये तेलामध्ये. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. बेल आयकन जर तुम्ही मला लाईक आणि सबस्क्राईब केलं तर माझ्या नवीन नवीन कुरकुरीत टेस्टी रेसि रेसिपी बघायला मिळेल. रेडी झालेले आहे, आपण पूर्णपणे काढून घेतलेले आहे. बघा डिश तयार आहे, टेस्टी नाश्ता आहे, खमखमीत झणझणीत. वाव, काय मस्त नाश्ता झालेला आहे. तुम्ही पण नक्कीच बनवा आणि या कॉर्नच्या पकोड्याची टेस्ट बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. अशीच नवीन नवीन रेसिपी बघायला विसरू नका. धन्यवाद.